Life is either a daring adventure or nothing at all. प्रसिद्ध लेखिका हेलन केलर यांचं हे वाक्य. या एका वाक्यात प्रवास आणि आयुष्य म्हणजे काय हे स्पष्ट होतं. तसं पाहायला गेलं तर प्रवासामुळेच आफ्रिकेत जन्मलेला आदिमानव इतर खंडांमध्ये पोहोचला. प्रवासामुळेच भारताचा शोध इतर देशांना लागला. माणसं आधुनिक झाली, आयात निर्यात वाढली, जग प्रवासामुळेच एकमेकांसोबत जोडलं गेलं. काळ बदलत गेला आणि माणूस मनोरंजनासाठी आणि विविध संस्कृती एक्सप्लोअर करण्यासाठी प्रवास करू लागला. माणसाने अख्खं जग पालथं घातल्यानंतर त्याच्यातली क्युरिओसिटी वाढत गेली आणि मग त्याने आपला प्रवास वळवला अंतराळाकडे. तसं विमानाचा शोध लागला 1905 साली आणि त्याच्या अवघ्या 64 वर्षानंतर म्हणजे 1969 साली माणूस थेट चंद्रावर पोहोचला. त्यानंतर आजपर्यंत कित्येक अंतराळवीर अंतराळात फिरून आले आहेत. पण आता अंतराळात जाण्याचं सौभाग्य फक्त अंतराळवीरांनाच नाही तर सर्वसामान्य नागरिकालाही होणार आहे. म्हणजे तो सर्वसामान्य नागरिक प्रचंड श्रीमंत असावा इतकंच. पण हा प्रवास करायचा असेल तर खूप अभ्यास आणि संशोधन करून Astronaut व्हावं लागेल असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते चूक आहे. कारण आता कोणीही अंतराळात प्रवास करू शकतं, त्याला space tourism असं म्हणतात. जसं आपण फिरण्यासाठी दुसऱ्या शहरात किंवा देशात जातो तसंच आता अंतराळात जाता येणार आहे. पण हे space tourism नक्की काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. स्पेस टुरिझमची सुरुवात 2001 साली झाली होती, जेव्हा अमेरिकन बिझनेसमॅन डेनिस टिटो हे इंटरनॅशनल space स्टेशनच्या एका मिशनमध्ये सहभागी झाले होते. अंतराळाचा अनुभव घेण्यासाठी त्यांनी जवळजवळ 165 कोटी रुपये खर्च केले होते आणि त्यामुळेच ते पहिले स्पेस टुरिस्ट ठरले. 2001 ते 2009 दरम्यान 7 धनाढ्य लोकांनी अशी स्पेस टूर केली आणि त्यांना आलेला खर्च सुद्धा सारखाच होता. space tourism या बिझनेसमध्ये होणारा आर्थिक फायदा लक्षात घेता अनेक कंपन्यांनी space tourism सुरू करण्याचा विचार केला. त्यामध्ये पहिली कंपनी म्हणजे रिचर्ड ब्रान्सन यांची वर्जिन गॅलेक्टिक कंपनी, दुसरी म्हणजे जेफ बेझोस यांची ब्लू ऑरिजिन कंपनी आणि तिसरी म्हणजे इलॉन मस्क यांची स्पेसएक्स कंपनी. स्पेस टूर करण्याचे काही प्रकार आहेत, ज्यामध्ये ऑर्बिटल, सब ऑर्बिटल आणि लुनार स्पेस टुरिझमचा समावेश होतो. वर्जिन गॅलेक्टिक या कंपनीने 11 जुलै 2021ला पहिली सब ऑर्बिटल टूर केली होती, ज्यामध्ये कंपनीचे मालक रिचर्ड ब्रान्सन, 2 पायलट्स आणि 3 क्रू मेंबर सहभागी होते. ही सब ऑर्बिटल टूर टेक ऑफ पासून लँडिंग पर्यंत 90 मिनिटांची होती, ज्यामध्ये अंतराळातून आपल्या पृथ्वीला बघता येतं आणि 4 मिनिटांसाठी वेटलेसनेस अनुभवता येतो, म्हणजे हवेत तरंगल्याचा भन्नाट अनुभव. या एका अंतराळ प्रवासासाठी वर्जिन गॅलेक्टिक कंपनी सुमारे 2 कोटी रुपये आकारणार आहे. या अंतराळ प्रवासासाठी 600 जणांनी प्री बुकिंग केले, ज्यामध्ये बऱ्याच हॉलिवूड स्टार्सचाही समावेश आहे. पण जेफ बेझोस यांच्या ब्लू ऑरिजिनची सब ऑर्बिटल टूर थोडी वेगळी आहे, जिथे वेटलेसनेस 11 मिनिटांसाठी अनुभवता येतो आणि या अंतराळ प्रवासासाठी सुरुवातीला आलेला खर्च प्रत्येक व्यक्तीमागे 1 ते 1.5 कोटी रुपये एवढा होता, जो आता 3 कोटीपर्यंत गेलाय. या स्पेस टुरिझम मध्ये सगळ्यात वेगळी ठरते ती इलॉन मस्क यांची SpaceX company. SpaceX यांची स्पेस टूर 3 दिवसांची असेल, ज्यात पृथ्वीभोवती एक प्रदक्षिणा घातली जाईल. या टूरसाठी ट्रायल लॉन्च 16 डिसेंबर 2021 रोजी करण्यात आला होता आणि हे मिशन यशस्वीरित्या पूर्ण झालं. या ऐतिहासिक मिशनचं नाव इन्स्पिरेशन 4 होतं. लवकरच हा अंतराळ प्रवास सर्वांसाठी खुला होणार आहे. स्पेसएक्सचं यापेक्षा मोठं मिशन लोकांना मंगळावर घेऊन जाण्याचं आहे आणि इलॉन मस्क यांच्या मते तेही लवकर पूर्ण होईल. नुकतेच भारताचे पहिले स्पेस टुरिस्ट गोपी थोटाकुरा यांनी जेफ बेझोस यांच्या ब्लू ओरिजिन NS-25 या मिशनमधून अंतराळाचा प्रवास अनुभवला. स्पेस टुरिझममुळे होणारं सगळ्यात मोठं नुकसान म्हणजे या रॉकेट्स लॉन्चमुळे होणारं प्रदूषण. आता space फ्लाईटची संख्या कमी आहे, पण भविष्यात ती संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यामुळे प्रदूषण देखील वाढू शकतं. त्यामुळे आता उद्योगपतींनी यावर देखील काहीतरी तोडगा काढायलाच हवा आणि त्याची पूर्ण जबाबदारी या तिन्ही कंपन्यांनीच घ्यायला हवी. सध्या तरी एका मध्यमवर्गीय व्यक्तीला ही स्पेस टूर परवडण्यासारखी नाहीये, पण भविष्यात कदाचित सर्वसामान्य माणूसही ही स्पेस टूर करू शकेल एवढं नक्की. अंतराळाविषयी अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.